सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात पवित्र महिना श्रावण महिना सुरू आहे. आपण प्रत्येकजण श्रावण महिन्यात महादेवांची, शिवशंकरांची, भोलेनाथांची सेवा करत असतो. महादेवांना बेलपत्र अर्पण करत असतो. श्रावणात शिवपिंडीवर वाहिलेलं बेलपत्र तुम्ही खाल्लं आहे का? प्रत्येकाला मी आता प्रश्न विचारत आहे. तुम्ही जर खाल्लं असेल आणि त्याचा तुम्हाला अनुभव, चमत्कारिक अनुभव आला असेल तर मला कमेंटमध्ये जरूर कळवा. श्रावणात असं पण आपण दर सोमवारी किंवा दररोज आपण महादेवांची सेवा करतो आणि दुधाचा अभिषेक करतो, पाण्याचा अभिषेक करतो. आपण जलाधारीच्या इथून थोडं का होईना तीर्थ घेतो, स्वतः प्राशन करतो आणि तेच हा मुलांना वगैरे सुद्धा देत असतो. काही वेळा काही लोक रोज शिवपिंडीवर बेलपत्र अर्पण करतात आणि ते बेलपत्र स्वतः चावून प्रसाद स्वरूप सुद्धा खातात. सगळ्यांनाच अनुभव नक्कीच येतो आणि श्रावण महिन्यात तर अनुभव आल्याशिवाय राहतच नाही. कितीही तुमचं आरोग्य खराब असू द्या, मानसिक शारीरिक त्रास असू द्या, कुणाच्या लग्न कार्यात मुलं मुली मोठे झालेले आहे, त्यांच्या लग्न कार्यात अडीअडचणी येत आहे, लग्नानंतर संतान प्राप्ती होत नसेल, घरातली जी कुलस्त्री असते तिचं काही वेळा आरोग्य नीट राहत नाही, घरात आर्थिक अडचणी असतात, लक्ष्मी काही टिकत नाही, घरात दारिद्र्य, गरिबी, कटकटी, म्हणजे या जगात असा कुणीच व्यक्ती नाही ज्यांना अडीअडचणी नाही. पण त्या अडीअडचणीवर सुद्धा महादेव नक्कीच मार्ग काढतात. जेव्हा आपण श्रावण महिन्यात महादेवांची, शिवशंकरांची मोठ्या भक्तीने, साध्या भोळ्या मनाने सेवा करतो आणि शिवपिंडीवर वाहिलेलं बेलपत्र आपण प्रसाद स्वरूप खातो तेव्हा मोठमोठे चमत्कार आपल्या आयुष्यात नक्कीच घडून येत असतात. आपण जेव्हा शिवपिंडीवर बेलपत्र वाहतो तेव्हा ते बेलपत्र साधारण राहत नाही, शिवशंकरांना ते समर्पित होतं आणि त्यांचा आशीर्वाद बनतो. बेलपत्र कधीच शिळं होत नाही. 6 महिने बेलपत्र अजिबात शिळं होत नाही. तेच ते बेलपत्र आपण 6 महिन्यांपर्यंत धुवून धुवून वापरू शकतो, म्हणजे सेवेसाठी वापरू शकतो. काही ठिकाणं अशी होती, म्हणजे अजून पण आहे, जेथे महादेवांचं मंदिर तर आहे परंतु बेलपत्र तिथं जास्त उपलब्ध होत नाही. मग अशा वेळी ते लोक काय करतात, 6 महिने म्हणजे जेवढ्या वेळा ते बेलपत्र धुवून धुवून वापरता येईल सेवेसाठी तेच ते बेलपत्र धुतात आणि पुन्हा शिवपिंडीवर वाहू शकता. काही वेळा काय होतं, आपण महादेवांच्या मंदिरात जातो पण बेलपत्र आपल्याला मिळत नाही. मग कुणी वाहिलेलं असेल बेलपत्र, तुम्ही ते थोडंसं पाण्याने धुवून पुन्हा देवांना वाहू शकता, ती सुद्धा आपली सेवाच आहे. असं नाही की त्या व्यक्तीने वाहिलं आणि ते बेलपत्र तुम्ही वाहू शकत नाही. त्यावर थोडंसं पाणी टाकायचं, पाण्याने धुवून घ्यायचं ते बेलपत्र आणि तुम्ही सुद्धा वाहू शकता. अगदी 10-11 लोक एक बेलपत्र पुन्हा पुन्हा धुवून ते बेलपत्र महादेवांना वाहू शकता. महादेवांना बेलपत्र वाहण्यामागे सुद्धा सुंदर आणि अगदी लहानशी कथा आहे. जेव्हा समुद्र मंथन झालं तेव्हा अमृतासोबत अजून काही वस्तूंची निर्मिती झाली होती. त्यापैकी एक वस्तू म्हणजे एका विषाची सुद्धा निर्मिती झाली. हे विष पूर्ण सृष्टी चारी दिशांना पसरू लागले हळूहळू. त्यामुळे पूर्ण सृष्टीचा नाश होणार म्हणून स्वतः स्वतः शिवशंकरांनी महादेवांनी या विषाला प्राशन केले, आपल्या कंठामध्ये धारण केले, म्हणजेच पिऊन घेतले. त्यामुळे महादेवांना तेव्हापासून श्री नीळकंठेश्वर असेही म्हणून ओळखलं जातं. महादेवांना नीलकंठ म्हणून सुद्धा हे नाव पडलेलं आहे महादेवांना. त्या विषाच्या प्रभावामुळे श्री शिवशंकरांना महादेवांच्या पूर्ण शरीराचे तापमान वाढू लागले, त्यांचा संताप होऊ लागला. त्याचा परिणाम स्वरूप आजूबाजूचे सृष्टीचे वातावरण त्या उष्णतेमुळे जळू लागले. त्यावर देवी देवतांनी प्राचीन वेद ऋषी मुनींकडून सल्ला घेतला, शिवशंकर महादेवांना या विषाच्या प्रभावामुळे कसे वाचवता येईल? तर भक्तांनो, त्यावेळी ऋषी मुनींनी बेलपत्र महादेवांना सेवन करायला द्यावे, खायला द्यावे आणि त्यांना अंगावर सुद्धा ठेवायला लावले. यामुळे बेलपत्र महादेवांना खाण्यास दिले आणि पाण्याने, थंड पाण्याने स्नान घातले, तेव्हा शिवशंकरांच्या शरीराची उष्णता हळूहळू कमी झाली. म्हणून तेव्हापासून शिवशंकरांना महादेवांना आपण बेलपत्र अर्पण करत असतो आणि पाण्याने अभिषेक घालत असतो, तेव्हाच महादेव आपल्यावर प्रसन्न होत असतात. हे बेलपत्र शिवपिंडीवर अर्पण केल्यावर एक तांब्या शुद्ध पाणी अवश्य अर्पण करावं. म्हणजे एक बेलपत्र अर्पण करायचं, त्याबरोबर अभिषेक करायचा पाण्याने, पुन्हा बेलपत्र अर्पण करायचा, पुन्हा पाण्याने अभिषेक करायचा, अशी आपण महादेवांची सेवा करत असतो. या सेवेने महादेव अतिशय प्रसन्न होत असतात आपल्यावर. तर या शिवशंकरांना शीतलता या पाण्याने आणि बेलपत्राने शिवशंकरांना शीतलता मिळत असते आणि ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. जी इच्छा असते आपली ती आपली पूर्ण करून देतात. आणि श्रावण महिन्यात तर महादेव अतिशय प्रसन्न असतात. नेहमी लक्षात ठेवावे, हे 3 पानांचे बेलपत्र वाहताना बेलाचा चिकना भाग शिवपिंडीवर व्हावा अशा पद्धतीने आपल्याला बेलपत्र महादेवांना अर्पण करायचं असतं. कधी पण फाटलेले, छिद्र पडलेले बेलपत्र शिवपिंडीवर अजिबात अर्पण करू नये. शिवपिंडीवर बेलपत्र अर्पण करताना धुवून घ्यावं, स्वच्छ नीट बघून घ्यावं. तीनही पानं नीट असावी. काही जास्त दलाची सुद्धा पानं तुम्ही महादेवांना अर्पण करू शकता. महादेवांना कधीच कुठलीही वस्तू खंडित असलेली वाहू नये. मग बेलपत्र असेल, तांदूळ असेल, मूग असेल, काळी मिरी असेल किंवा आपण तिळीची शिवमूठ अर्पण करतो ती असेल, सातू म्हणजे जे पण धान्याची तुम्ही मूठ अर्पण कराल किंवा काळी मिरी अर्पण करतात, सेवा उपाय करण्यासाठी बऱ्याचशा वस्तू महादेवांना अर्पण केल्या जातात. काळी मिरी, लवंग जे पण अर्पण कराल तुम्ही ती चांगलीच बघून, अखंड बघूनच शिवपिंडीवर अर्पण करावी, तेव्हाच महादेवांची आपल्यावर कृपा होत असते. शिवपिंडीवर रोज एक बेलपत्र आणि एक तांब्या शुद्ध पाणी अर्पण केल्याने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. भोलेनाथांच्या भक्तांना कधीही कुठल्या गोष्टीची कमी पडत नाही, कुठली बाधा कधी होत नाही, पैशांची कमी कधी पडत नाही, आर्थिक अडचण टंचाई कधी भासत नाही. आणि बेलपत्राच्या वृक्षात पानांमध्ये साक्षात ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही दलांमध्ये ब्रह्मा विष्णू महेश सर्व देवी देवता जागृत शक्ती समाविष्ट असतात. त्यामुळे तुम्ही कधीही सोमवारच्या दिवशी बेलपत्र झाडावरून तोडू नये. तसेच चतुर्थी, अष्टमी, नवमी, चतुर्दशी, अमावस्या, पौर्णिमा आणि संक्रांती या तिथींवर सुद्धा बेलाच्या झाडावरून बेलपत्र तोडू नये. आणि दुपारी 12 वाजता बेलपत्र कधी तोडू नये. तुम्हाला लागत असतील बेलपत्र तर या तिथींच्या आधीच आदल्याच दिवशी तुम्ही बेलपत्र तोडून ठेवावे. आणि जेव्हा या तिथी नसतील आणि तुम्ही बेलपत्र तोडत आहात तर 12 वाजता, दुपारी 12 वाजता झाडाला हात लावू नये आणि संध्याकाळी 5 वाजेनंतर कुठल्या झाडाला हात लावू नये. तुम्हाला बेलपत्र तोडायचे तुम्ही सकाळीच तोडून घ्यायचे आहे. बेलपत्र दुपारी 12 वाजता तरी अजिबात तोडू नये आणि संध्याकाळी 5 वाजेनंतर सुद्धा झाडाला हात लावू नये. आता जाणून घेऊया की श्रावणी सोमवारी किंवा इतर दिवशी शिवपिंडीवर अर्पण केलेले बेलपत्राचा प्रसाद खाल्ल्याने आपल्याबरोबर काय काय चमत्कार होतात. तुम्हाला कधी कधी मनामध्ये जेव्हा वाटत असेल की काही आपल्याकडून चूक झालेली आहे, काही पाप घडलेलं आहे, मनात विचारांचा गोंधळ सुरू असेल तर काय करायचं? माझे दादा असतील, महिला असेल, तुम्हाला वाटत असेल तुमच्या मनात खूप विचारांचा गोंधळ आहे, काही सुचत नाही, काय करावं, तर काय करायचं? एक बेलपत्र आणि तांब्याभर पाणी घेऊन मंदिरात जा किंवा तुम्ही घरी जरी तुमच्या शिवपिंडीवर ही सेवा केली तरीही चालेल. शांत चित्ताने बसायचं आणि बेलपत्र आधी तांब्याभर पाण्याने शिवपिंडीवर अभिषेक करायचा, बेलपत्र अर्पण करायचं. मंदिरात गेला असेल तर शांत चित्ताने 2 मिनटं तरी तिथं शांत बसा. महादेवांसमोर मनातील चूक क्षमा याचना करून घ्यायची. महादेवांच्या शिवपिंडीसमोर बसून, महादेवांसमोर बसून आणि नंतर महादेवांच्या शिवपिंडीवर अर्पण केलेले बेलपत्र तुम्ही तिथंच महादेवांसमोरच प्रसाद स्वरूप खाऊन घ्यायचा आहे. तुम्ही घरीसुद्धा ही सेवा करू शकता. देवघरात शांत 2-4 मिनटं बसा, आधी पाण्याने अभिषेक घाला, नंतर बेल अर्पण करा आणि 2 मिनटं बसून तुम्हाला काय क्षमा याचना मागायची असेल तुम्ही मागून घ्या महादेवांकडं. तसं तर महादेवांना सर्व कळतं, आपल्या मनातला गोंधळ आपले देवच जाणतात सर्व काही. आपल्यापेक्षा आपल्या मनात काय चाललेलं आहे आपले देवी देवताच जाणत असतात. म्हणून तिथं शांत बसा आणि महादेवांना अर्पण केलेलं बेलपत्र महादेवांसमोरच तुम्हाला खाऊन घ्यायचं आहे. या बेलपत्राच्या सेवनाने म्हणजे खाल्ल्याने, प्रसाद खाल्ल्याने तुमचं मन आणि शरीर शुद्ध होतच. तुम्हाला 2-4 दिवसात अनुभव यायलाच लागेल. किती मोठमोठे आजार लोकांचे दूर झालेले आहे. मानसिक आजार असू दे, शारीरिक आजार असू दे, त्यातून तुम्हाला मुक्तता नक्कीच मिळेल. तुम्ही आरोग्यदायी व्हाल, मन तुमचं शुद्ध होईल आणि शरीरसुद्धा तुमचं आरोग्यदायी बनेल. असं म्हणजे महादेवांना अर्पण केलेलं शिवपिंडीवर बेलपत्र वाहिलेलं ते बेलपत्र जर आपण खाल्लं प्रसाद स्वरूप, आणि श्रावणी सोमवारी तर हा उपाय, ही सेवा नक्की करा. लेकरा बाळांना काही अडीअडचणी असेल तरी पण मुलांना नक्की एक एक बेलपत्र, कवळं बेलपत्र दिलं तुम्ही आणून तरीही चालेल. मुलांना खायला सांगा. खूप म्हणजे आरोग्यदायी आहे. आरोग्यदायी तर आपण बनतोच, पण आपलं मनसुद्धा शुद्ध होतं, पवित्र होतं. तुम्ही रोजही हा उपाय करू शकता किंवा श्रावणी सोमवारी उपाय केला किंवा इतर सोमवारी उपाय केला हा तुम्ही, किंवा रोज तुम्हाला करायचा असेल तर नक्की करा. रोज शिवपिंडीवर वाहिलेलं 2 बेलपत्र तुम्ही एक सकाळी अनोशा पोटी घ्यायचं आहे, खायचं आहे आणि एक रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही खाऊन घ्यायचं आहे. या शिवशंकरांच्या प्रसादामुळे तुम्ही सतत आरोग्यदायी राहाल, तुमचे मन शरीर शांत राहील, तुमचे जीवन महादेवांच्या कृपा आशीर्वादाने सुख सौभाग्याने कायम भरलेले असेल. तुम्हाला कुठल्याच गोष्टीची कमतरता महादेव कधी कमी पडू देणार नाही. तुम्हाला बेलपत्र खाल्ल्याने तुमचे भाग्य उजळते, बलवान होते. तुमचे कसलेही दुर्भाग्य असेल, ज्या दिवसापासून तुम्ही शिवपिंडीवर वाहिलेले बेलपत्र प्रसाद म्हणून खाण्यास सुरुवात कराल त्या दिवसापासून तुमचे दुर्भाग्य सौभाग्यात बदलून जाईल. तुमची किस्मत एखाद्या ताऱ्यांसारखी चमकू लागेल. आयुर्वेदानुसार म्हटलेच आहे, बेलपत्र खाल्ल्याने शरीरातील रक्त शुद्ध साफ होते. रक्तासंबंधित काही आजार असेल तर रोज बेलपत्र नक्की खा. तुमचे शरीर मन पुन्हा साफ शुद्ध नक्कीच होईल. चेहऱ्यावर एक वेगळेच तेज यायला लागते आणि आपलं आयुष्यसुद्धा उजळ व्हायला लागतं. सोन्यासारखं आपलं आयुष्य महादेव घडवून टाकतात, इतका सोन्यासारखा अनुभव येतो. म्हणून सर्वांनी बेलपत्र एकदा का होईना सोमवारी वाहा किंवा रोज जरी ही सेवा केली ना, महादेवांना एक तांब्या पाणी आणि एक बेलपत्र इतकं प्रसन्न करतं की तुम्हाला काही मागायलाच उरणार नाही. सगळं सगळं महादेव तुम्हाला मिळवून देतील. कुठलीच इच्छा म्हणजे अपूर्ण महादेव राहू देत नाही. आपल्याला जे योग्य आहे आपल्यासाठी ते नक्कीच मिळवून देत असतात. असा हा म्हणजे बेलपत्राचा महिमा आहे. बेलपत्र रोज एक महिनाभर, श्रावण महिना किंवा इतर महिन्यात सुद्धा एक महिना, सव्वा महिना रोज खाल्ल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. कितीही तुमच्या जीवनात समस्या असतील, संकट असेल, हळूहळू नक्कीच दूर होतील. तुमच्या अशा काही इच्छा असतील ज्यासाठी तुम्ही आतुरतेने कायम वाट पाहत आहात, त्या इच्छासुद्धा लगेच पूर्ण होतील. महादेवांच्या कृपेने, आशीर्वादाने, या बेलपत्राच्या सेवनाने आर्थिक समस्या दूर होतात. तुम्ही कर्जबाजारी असाल, म्हणजे कर्ज फेडण्याची तुमची खूप इच्छा आहे, पण काय होतंय, तुम्ही कष्ट घेत आहात, खूप कष्ट घेत आहात, पण हवं तसं तुम्हाला फळ मिळत नाही. महादेवांची अशी कृपा होईल तुमच्यावर की तुमच्या कष्टाला इतकं फळ मिळायला लागेल, सोन्यासारखं फळ मिळेल आणि तुम्ही लवकरात लवकर तुम्ही कर्जमुक्तसुद्धा व्हाल आणि तुमच्या घरात पैसासुद्धा साठवणुकीला राहील. म्हणजे तुमच्या आयुष्यासाठी पैसासुद्धा बचत करू लागाल तुम्ही. अशी म्हणजे तुमची इतकी सुंदर सोन्यासारखे अनुभव यायला लागतील. आर्थिक अडचणी ज्यांना असतील ना, त्यांनी नक्कीच हा बेलपत्राचा उपाय या श्रावण महिन्यात नक्कीच करा. रोज महादेवांना एक तांब्याभर पाणी, एक बेलपत्र अर्पण करा. 2 मिनटं शांत तिथं बसा. काही नाही बोलला तुम्ही तरीही चालेल, सर्व जाणतात महादेव. आणि घरी येताना बेलपत्र तिथंच महादेवांसमोरच चावून चावून खाऊन घेतलं. जलाधारीचे इथून थोडंसं तीर्थ घेतलं, पिऊन घेतलं तुम्ही. कुठलंच संकट तुमच्यावर कधी राहणार नाही. तुम्ही विघ्नमुक्त म्हणजे संकटमुक्त होणार आहात. असा हा महिमा आहे बेलपत्राचा. आणि श्रावण महिन्यात तर अनुभव नक्कीच सर्वांनाच अनुभव आलेलाच असेल. ज्यांनी नसल खाल्लं आजपर्यंत त्यांनी नक्कीच या श्रावण महिन्यात ही सेवा उपाय नक्की करा.